श्री मच्छिंद्रनाथ यांचे आद्य शिष्य श्री गोरक्षनाथ यांचे शिष्य श्री गोगादेव यांच्या जयंतीनिमित्ताने अहमदनगर शहरातील सर्जेपुरा भागामध्ये श्री गोगादेव जन्मोत्सव नवमी निमित्त येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी विश्वस्त दीप चव्हाण यांनी श्री गोगादेव जन्मोत्सव नवमी तसेच मानाच्या निशाणबाबत सविस्तर माहिती दिली यामध्ये भिंगाराणी नगर शहर असे म्हणून चौदा निशाण यांची स्थापना केली जाते तर पुणे शहरात त्याची संख्या जास्त असते श्री भाऊ कदम यांचे राजस्थानमध्ये मूळ स्थान असून तिथे गोगादेव जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो गोपाल कालाच्या दुसऱ्या दिवशी गोगादेव जन्मोत्सव नवमी साजरी केली जाते शहरातून वाजत गाजत या निशाणांची मिरवणूक काढली जाते या निशाण मिरवणुकीत समाज बांधव मोठ्या संख्येत सहभागी होतात सगळ्यांना आज गोगादेव जन्मोत्सव नवमी म्हणून आज या नगर शहरामध्ये मोठ्या धूमधामात वाल्मिकी समाज आणि नाथ संप्रदाय याला मानणारा एक वेगळा वर्ग आणि एक वेगळं समाज आहे तर आज गोगादेव जन्म उत्सव नवमी या निमित्ताने आज आमच्याकडं गोकलाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी पूर्ण देशामध्ये म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात हा गोगादेव नवमी साजरी होती का म्हणजे याच्यामध्ये राजस्थानमध्ये यांचं मुख्य ठिकाण आहे आणि विशेषतः म्हणजे गोगादेव हे नगर शहरामध्ये एक काठीच्या रूपामध्ये अनेक लोक त्याची चर्चा करतात परंतु ही काठी नाही आहे हे एक गोगादेव म्हटल्यानंतर त्यांचा एक झेंडा म्हणजे प्रतीक आहे तो झेंड्याचा प्रतीक म्हणून तो झेंडा आहे आणि त्याला एक आम्ही एकवीस दिवस म्हणजे यांना यांचं जे जन्म झालेला आहे गोगादेवांचं हे गुरु गोरक्षनाथ हे यांचे गुरु महाराज हे म्हणजे नाथ संप्रदायमधले आणि त्यांनी जे प्रसाद दिलेला होता गोगादेवांच्या आईला आणि त्यांच्या आईला त्यावेळी मूळ बाळ वगैरे दद्रेवा गाव म्हणून होता त्या ठिकाणी होत नव्हते स्वयंभू तिथं गोरक्षनाथ प्रसन्न होऊन तिथं स्वतः गेलेले होते आणि त्यांनी प्रसाद दिलेला होता आणि त्या प्रसादातून गोगाजींचा जन्म झालेला आहे आणि म्हणून त्यांच्या नाथ संप्रदायामध्ये जे तुम्ही पाहत असेल तर बहुतेक एक वेगळ्या पद्धतीने धोती वगैरे निरुष डोक्यावर त्यांनी एकदम असा भगवा कपरा वगैरे रुमाल वगैरे चांगल्यापैकी बांधून त्या पद्धतीने ते त्या झेंड्याला घेतात परंतु गेल्या अनेक वर्षापासून पूर्वी या ठिकाणी त्यांच्या प्रसिद्धीच्या माध्यमातून एक समाजाच्या नावावर त्या समाजाची काठी अशी त्या नगर शहरामध्ये ओळख होती परंतु ते काठी नव्हे त्याला आमच्यामध्ये निशान म्हणून आणि निशान याचा अर्थ असा आहे का गोगादेवांच्या झेंड्याचं प्रतीक म्हणून तो निशान या रूपाने करतात नगर शहरामध्ये त्याला एक सात म्हणून सात झेंडे म्हणजे निशान म्हणून बसतात आणि भिंगारमध्ये तिथं पण आता सात सात तीचं पण सात झाले म्हणजे भिंगार आणि नगर मिळून असे चौदा एकूण चौदा झेंडे बसतात परंतु अष्टमीच्या दिवशी आणि रात्री बारापर्यंत तो सण साजरा करून दुसऱ्या दिवशी बाराचे नवमी लागतील म्हणून तिथल्या लोकांना भिंगारच्या लोकांना नगरमध्ये याय यायला आणि नगरच्या लोकांना आदल्या दिवशी भिंगारमध्ये जायला जसे भिंगारचे प्रत्येक सण मग मोहरम असेल दिवाळी आज आपला गणपती असेल किंवा बाकीचे मिरवणुकीचे सण असतात पहा ते अगोदर पहिले ते एक दिवस अगोदर होतात तसं भिंगारला सुद्धा योगादेव जन्म उत्सव हे अष्टमीला होतो आणि तिथले सगळी लोक आणि महाराष्ट्रातून नगर जिल्ह्यातून आसपासच्या तालुक्यातून नगर शहरामध्ये या ठिकाणी जे मंदिर आहे त्या मंदिराच्या गोगादेवाच्या नवमीच्या निमित्ताने यायला लोकांना तिथं मिळेल या दृष्टिकोनातून नवमीला पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी लोक येतात आणि गोगादेवांचे जन्म उत्सव म्हणून मोठ्या प्रमाणात म्हणजे हा सण एक असा आहे का त्याला महाराष्ट्र सुद्धा याला गोगादेव नवमी यांनी महारा म्हणजे कामगाराला नवमीची सुट्टी म्हणून ही जाहीर केलेली असते हा एक वाल्मिकी जयंती आणि गोगादेव नवमी दोन पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी जसे सफाई कर्मचाऱ्याला हे चार सुट्ट्या हे कंपल्सरी त्यांनी ते दिलेल्या असतात त्या पद्धतीने नवमीची सुट्टी सुट्टीसुद्धा या ठिकाणी महानगरपालिका देती इथे जर पाहिलं गेलं तर पुण्यामध्ये पुण्यामध्ये कमीत कमी पन्नास पंचावन्न झेंडे असे निशाण आहे आणि तिथं महानगरपालिका मोठ्या प्रमाणात प्रत्येक चौका चौकात त्या प्रत्येकांच्या ठिकाणी येणाऱ्या कॅम्पमध्ये इथं सुद्धा असा मोठ्या प्रमाणात अष्टमी ला तिथं साजरी होती आणि तिथं स्वागत करतात महानगरपालिका इथं जसे आपले आंबेडकर जयंती असेल परमपूज्य प्र, प्र, बाबासाहेब आंबेडकर हे आमचे जे आद्य देवताचे आहेत आमचे आणि त्यांची जशी जयंती असते चौदा जानेवारी आपलं चौदा एप्रिल त्याचप्रमाणे अण्णासाहेब साठे यांच्या संदर्भात जयंती इंती असती तशीच एक वाल्मिकी समाजाच्या संदर्भातलं एक नवमी म्हणून या ठिकाणी साजरी करतात आणि सर्जेपुराला जे मंदिर आहे गोगा ते गोगादेवांच्या मंदिराच्या संदर्भातलं ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरी केली जातात आणि त्यांच्या निमित्ताने यांचा उद्देश एकच आहे का जे गोरगरीब गोरगरीब नाही पण प्रत्येकाला एक अन्नदान त्या निमित्ताने व्हायला पाहिजे म्हणून गोगादेवाच्या नवमीच्या उत्सवाच्या निमित्ताने इथं अन्नदान दरवर्षी हे केला जातो इथं गोगादेव समिती ही त्याची आयोजक असते आणि त्याचा अध्यक्ष म्हणून तिथं विजय लक्ष्मण छजलानी व त्याचप्रमाणे पुजारी म्हणून आनंद कालू चावरे हे इथं गोगादेव मंदिराचे पुजारी आहे आणि त्याचे अनेक सगळी लोक सगळे सेवक आहेत पण विशेषतः म्हणून ही लोकं त्या ठिकाणी भरपूर पद्धतीने आपली मेहनत कष्ट श्रद्धा आणि भावना याच्यातून ते पूजा अर्चा करतात आणि अन्नदान सुद्धा त्या ठिकाणी सर्व मिळून ते अन्नदान केले